हे असं पाहता तुम्ही लोक,
अरे बाबा हे
थोडी तरी लाज ठेवा ना, थोडी तरी
तुमचंच बोल ना सगळे तर.
राहून दाखव रे, किती एक दिवस इथं राहून दाखव. मस्ती करायला पाहिजे तुम्हाला, फक्त पैसे खायचेत का त्यात आणखीन काही? लाज नाही झाला ना लाज.
हा भैया.
तुम्ही कधी येत असता इथे?
हा हा भाई मैं मोहसिन भाई थोड़ा तुम
काय अवस्था काय अशी?
अरे यार
कधी पाठवलं?
काय झालं?
दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवून अडीच वर्ष झाले म्हणतात. मग काल आज पेपरला बातमी आली, अडीच कोटी तुम्हाला मंजुरी ते कसले,
भाई भाई हाथ हाथ भाई हाथ ये वाला
मग ते कुठे आहेत?
अजून प्रशासकीय.
सर सर मागा.
मोबाईल खाली. प्राप्त झालेली सर जुलै दोन हजार चोवीसला, परंतु निधी अद्याप प्राप्त झाला नाही.
अशी यांची अवस्था आहे. म्हणून आता हे सगळ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केलं जाणार नाही, यांच्यावर कारवाई केली जाईल.
ज्यादा हाँ मुंडके मार अरे इनके खांदे आ रहे, क्या करना भैया?
आणि परवाच्या दिवशी समाज कल्याण आयुक्ताला सुद्धा
साहेब ऐका ना, कार्याध्यक्ष आहे माझ्या नेतृत्वाखाली ते आंदोलन झालं, पण त्यांनी ऐका, मी भोगले साहेबाला वारंवार भेटत असतो, साधारण शिष्यवृत्तीवरती मी काम करतो, प्राध्यापक सुनील मंगेश सरांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो मराठवाड्यावर.
इकडे
तर अशी अवस्था आहे साहेब, अडीच कोटीचं आपलं टेंडर यांना मंजूर आहे. अं, आम्हाला एक महिन्यापूर्वीच आम्ही निवेदन दिलं होतं समाज कल्याणला, परंतु त्यांनी काहीच काम नाही केलं इथं. आज आम्ही मग त्यामुळं काल आंदोलन केलं आम्ही, त्या माध्यमातून आपल्या बा- आपल्यापर्यंत आंदोलन पोहोचलं आणि तुम्ही व्हिजिट दिली, याबद्दल आमचं सर्वांचं विजय तुमचे आम्ही धन्यवाद देतो. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा अजून यावरती निविदा काढलेली नाही, आज आमचा स्पष्ट आरोप आहे.
ठीक आहे, आयुक्ताला समाज कल्याण आयुक्त सव्वीस तारखेला इथे येतील, सगळे व्हिजिट करतील, निधीचे कुठेही कमी पडणार नाही, तातडीने निधी दिला जाईल.
सुरडकर मोबाईल ऊपर ले.
परंतु असे अधिकारी असले तर या हॉस्टेलचं काही खरं नाही, हे माझं ठामपणे मत झालंय. एक सक्षम अधिकाऱ्याची सुद्धा या ठिकाणी नेमणूक केली जाईल. तर त्याच्या नावावर हे काय नेमकं करतायत ना, आता हे डस्टबिनला आज कवर आले, ते कुठून आणले, कोणी आणले, कसे आणले? मी सकाळी साडेनऊ ला फोन केलाय आणि सव्वा दहाला इथं डस्टबिनचा कवर येतोय.
दूध पण आजच आलं.
दूध आज येतंय, तर झाडूवाला दो, दोन झाडूवाले आज दिसतायत. मॅडमला नंतर कळतंय, बुका आपायला येतोय मला बुके स्वागतासाठी. पहा आमचा हॉस्टेलचं दुर्दशा. हे हे हा जो मूर्खपणा आहे ना, हा जो गोंधळ आहे ना, यांचं काही जाणार नाही, या मुलांचं भवितव्य खराब होणार आहे. कमीत कमी कुठं शेण खायचं यांची अक्कल तरी असली पाहिजे. म्हणून आता मी याला गांभीर्याने घेतोय. तुम्ही पाहाल या यामध्ये जोही दोषी असेल त्या सर्वांना इथून हकालपट्टी करण्यात येईल.